संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आठवड्यातला हा दुसरा दिवस आहे, पण दुसऱ्या दिवशी कामकाज झालेलं नाही. माझ्यासोबत बोलण्यासाठी अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे आहेत. सर, काय चाललंय नेमकं सभागृहात? सत्ताधारी म्हणतात विरोधक बोलायला देत नाही, विरोधक म्हणतात सत्ताधारी बोलायला देत
नाही, पीठासीन अधिकारी जे आहेत ते फक्त जनतेत जावं की विरोधी पक्षामुळे हे सभागृह बंद पडते किंवा विरोधी पक्ष हा सभागृह बंद पाडतो, परंतु वस्तुस्थिती सभागृहातील ही आहे की सरकारला सभागृह चालू द्यायचं नाही, सरकारच चर्चा करण्याची इच्छा नाही. विरोधी पक्षाने काय मागितलं होतं, संबलवर चर्चा करा, अदानीवर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करा. मग ह्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी वेळ का देत नाहीत ते? म्हणून या प्रश्नावर वेळ न देता त्यांची मुळात इच्छा अशी नाही की सभा, त्यांचा तो स्ट्रॅटेजीचा भाग आहे की सभागृह किती दिवस चालवायचं, किती वेळ चालवायचं, हा त्यांचा स्ट्रॅटेजीचा विषय असल्यामुळे, एक धोरणात्मक निर्णय असल्यामुळे त्यांचा पक्षाचा, म्हणून ते सभागृह सरकार पक्ष चालू देत नाही असं आमचं म्हणणं आहे.
नाही. पण इतर मुद्द्यांवर तुम्ही आग्रही आहात, मग ते मुद्दे मांडल्या मांडायलाच दिले जात नाहीत तुम्हाला तिथं?
मुद्दे मांडायलाच दिले जात नाही ना एल ओ पीला म्हणजे विरोधी पक्षनेत्याला बोलण्याची संधी देत ना कुठल्या प्रवक्त्याला बोल बोलण्याची संधी देत, कुठे कुठंच संधी दिली जात नाही.
पण एक देश एक निवडणूक असेल, वक्फ बोर्डचं बिल असेल, ही विधेयकं मांडणार असं सरकारकडून सांगितलं जातं.
नाही, ते ते सरकारच्या मनात आता काय आहे हे तरी सध्या तरी सांगता येत नाही, कारण त्यांची मुळात इच्छा अशी आहे की सभागृह जेवढ्यापर्यंत चालवायचं आहे तेवढ्यापर्यंत, जेवढ्या तास चालवायचं आहे तेवढ्यापर्यंत त्यांनी ठरवल्यामुळे ते वेळेवर असे बिलं आणून गोंधळात कदाचित ते काढू शकतील असं मला वाटते.
आज मारकडवाडीमध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत दोघेही आमदार गेलेले आहेत सत्ताधारी पक्षाचे. राहुल गांधी हे इंडियातले सगळ्यात मोठे चोर आहेत असा घणाघात किंवा टीका जी आहे ती सदाभाऊ खोत यांनी केली.
बघा, त्यांना आमदारकीची जी काही ही दिली, त्यांना जो संधी दिली किंवा जो काही तुकडा म्हणतात तो तुकडा त्यांना दिल्यामुळे ती इमानदार खाट खाल्लेल्या मिठाला त्यांना त्यांना जागावं लागते, म्हणून खाल्लेल्या मिठाला जाग जागण्यासाठी ते अशा पद्धतीचे वक्तव्य करतात. पडळकरचा विषय तोच आहे आणि सदाभाऊ खोतचा सुद्धा तोच विषय आहे. हे या पक्षाचे होत काय मूळचे? यांना फक्त जे विधानसभा पाहिजे, विधान परिषद पाहिजे, त्या विधानसभेसाठी हे खाल्ल्या मिठाला जागू राहिले, म्हणून त्यांना हे असे वक्तव्य करावे लागते, अन्यथा ते असे वक्तव्य करू शकले नसते.
अगदी प्रत्युत्तर खरं तर दिलं आहे खासदार वानखेडे यांनी. व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद कुमार सर, मी Sandeep Rajgolkar, T V nine Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.